नमस्कार, जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट सुरेश गायकवाड, विधी सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून वकिलांच्या उन्नतीसाठी, वकिलांना बळ देण्यासाठी काम असतं ते काम करण्याचा प्रयत्न मी सातत्यानं करत आलेलो आहोत. मित्र हो, राज्यभरामध्ये विधी व न्याय खात्याचं धोरण किती कुचकामी आहे हे सातत्यानं दिसून आलं आहे. आपण पाहतो आहोत, बीडमधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि संपूर्ण राज्यभर त्याचे पडसाद उमटले. या खटल्याच्या अनुषंगानं ज्यावेळा सरकारी वकिलाची नियुक्ती करण्याचा प्रश्न ऐरणीवर आला, त्यावेळी राज्य शासन सरकारनं नेहमी ठरल्याप्रमाणे त्यांच्याच हिताचा वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याचं धोरण काल त्यांनी जाहीर केलं. राज्यामध्ये केवळ उज्ज्वल निकम हेच विद्वान वकील आहेत का? वास्तविक उज्ज्वल निकम हे एका विशिष्ट पक्षाचं काम करतायत, एका विशिष्ट विचारसरणीनं ते वागतायत, हे सातत्यानं दिसून आलंय. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत ते भाजपचे उमेदवार होते, भाजपचे ते सक्रिय सदस्य राहिलेले आहेत. अशा उज्ज्वल निकमला सरकार विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त करते एखाद्या खटल्यामध्ये. महाराष्ट्रातला अत्यंत संवेदनशील हा खटला आहे. या शासनामध्ये जे मंत्री महोदय आहेत त्यांची नावं ह्या खटल्याशी संबंधित आहेत, त्यांच्यावर आरोप होत आहेत. अशा अवस्थेमध्ये भाजपचाच एक स्तुतीभाट सरकारी वकील म्हणून जर त्या ठिकाणी आला तर त्या देशमुख कुटुंबियांना, त्या मसाजोगकरांना, त्या गावकऱ्यांना, त्या ग्रामस्थांना न्याय मिळेल याची सुतराम तरी शक्यता कोणाला वाटते का? खरोखर हे सरकार अत्यंत निर्लज्जपणे काम करताना दिसतंय. सरकारनं सगळी नैतिकता सोडून दिलेली आहे. शासन स्वतःच्या हिताचे सगळे निर्णय कायदा अक्षरशः गुंडाळून, भासनात गुंडाळून राबवत असताना सातत्यानं दिसतं. अनेक प्रश्न आहेत. राज्यभरात कायदा व सुव्यवस्था नावाची कुठलीही व्यवस्था राहिली नाही. अशा अवस्थेत स्वतःच्या हिताचे भाजपला फेवर करणारे सरकारी वकील नियुक्त करायचे आणि हवे तसे निर्णय, हवे ते लूप होल्स त्या खटल्यामध्ये ठेवायचे आणि जसा हवा तसा निकाल करून घ्यायचा.
अशी सवय ह्या भाजप सरकारला लागली. वास्तविक राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, आपणाला माहीत आहे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आता सरकारी वकिलांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत. अत्यंत विद्वान आणि नवे नवे वकील, नव्या दमाचे वकील त्या ठिकाणी नियुक्त केले जात आहेत. त्यांना ताकद देण्याचं, बळ देण्याचं काम त्या विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून काही जणांच्या नियुक्त्या झाल्या आहेत. असे अत्यंत विद्वान मंडळी आता सरकारी वकील म्हणून कार्यरत असताना, ह्या बोर्डावर काम करत असताना पुन्हा अशा प्रकारचे सोयीचे वकील जे सातत्यानं भाजपचा स्तुतीभाट म्हणून काम करत आहेत, अशा लोकांच्या नियुक्त्या करणं हे योग्य आहे का? आता जनता सजग झाली आहे. प्रत्येक जण कायदा, कायद्यातल्या तरतुदी, कायद्यातली नैतिकता, नैतिक बाजू हे सातत्यानं पडताळत आलेले आहेत. विधी व न्याय खात्याला माझा इशारा आहे, शासनाला इशारा आहे, अशा प्रकारच्या नियुक्त्या टाळा. उज्ज्वल निकम यांची मसाजोग प्रकरणातील शासकीय सरकारी वकील म्हणून केलेली ही नियुक्ती तात्काळ रद्द करावी, अन्यथा आम्हाला या प्रकरणात विधी सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीनं आवाज उठवावा लागेल. यापुढे अशा प्रकारच्या चुका शासनानं किंवा विधी व न्याय खात्यानं करू नये एवढी कळकळीची विनंती करतो. अनेक वकील विद्वान आहेत, अनेक नव्या दमाचे वकील आहेत, अनेक होतकरू वकील आहेत, अनेकांची बुद्धिमत्ता ह्यांच्या आतापर्यंत केलेल्या त्यांच्या जर कामाचा जर आलेखाचा पाढा वाचला आणि खरंच त्यांच्या कामाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची गरज आता निर्माण झाली आहे. ह्या माणसानं कशा कशा पद्धतीनं आत्तापर्यंतच्या खटल्यामध्ये विजय घेतला किंवा विजय मिळवला किंवा सरकारची बाजू मांडली हे खरं तर आता कळायला लागलं आहे. परंतु ह्याच्यावरती कोणीही बोलताना पुढे येत नाही. परंतु माझी शासनाला कळकळीची विनंती आहे, कोणत्याही परिस्थितीत मसाजोग प्रकरणातून उज्ज्वल निकम यांची हकालपट्टी करा. यापुढे त्यांना कोणत्याही अशा प्रकारच्या संवेदनशील खटल्यात शासनानं त्यांना नियुक्त करू
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.